नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. kankavli तालुक्यातील सांगवे पामतेल परिसरात प्रवास करणाऱ्या युवकाला रात्री साडेआठच्या सुमारास रस्त्यावर बिबट्या आढळून आला. अलीकडच्या काळात या परिसरात बिबट्याचा वावर वाढलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दुचाकीनं घरी जात असताना गाय आडवी आल्यानं तिला धडक बसून अपघात झालाय. या अपघातात आनंदवाळ येथील भिवाजी चव्हाण हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ malvan येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर अधिक उपचारासाठी गोवा बांबुळी येथे हलवण्यात आलं. जिलेटिनच्या कांड्यांनी डिटोनेटर्स असे स्फोटक पदार्थ वाहतूक केल्याप्रकरणी देवगड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. ही कारवाई आंबेरी चेकपोस्टवर करण्यात आली. यामध्ये सुमारे पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फाल्गुन पौर्णिमेचं औचित्य साधून आरवलीच्या श्रीदेव वेतोबाला सुरंगीच्या फुलांचा अंगरखा घालून महापूजा बांधण्यात आली. यावेळी वेतोबाचं ते विलोभनीय रूप भाविकांनी डोळ्यात साठवून घेतलं. नारायण राणेंमध्ये पुन्हा केंद्रात मंत्री बनण्याची कॅपॅसिटी आहे, त्यामुळे त्यांनीच लोकसभा लढवावी अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे, असं मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. दरम्यान त्यांना वगळून कोकणचं मंत्रिपद घालवायचं आहे का, असा सवाल देखील त्यांनी केला आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.